आजच्या पाडव्याच्या दिवशी तमाशाची बारी ठरवायला ही सगळी मंडळी नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये दाखल झाली आहेत. सकाळपासून खूप गर्दी होती, आता गर्दी ओसरलेली आहे. बहुतांशी मोठ्या बाऱ्यांचं बुकिंग हे अगोदरच झालेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी सकाळी गर्दी मोठ्या प्रमाणात होते आणि दरवर्षी करोडो रुपयाचं टर्नओव्हर ह्या दिवशी होत असतो. आजच्या दिवशी साधारण दोनशेच्या आसपास करार झाले असावेत आणि आजपर्यंत सातशे ते हजार करार झाले असतील. फेब्रुवारी ते आतापर्यंत पाच कोटीच्या पुढचा टर्नओव्हर झाला असेल. पूर्वीच्या काळाचा तमाशा, आताचा तमाशा, बारीकडे पाहण्याचा कल आता लोकांचा बदललेला आहे. पूर्वी तमाशा म्हटलं की पायामध्ये चाळ, पूर्ण कपडे घातलेली महिला. आता मात्र तमाशातले कलाकार किती कपडे घालतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. हे दादांनी पूर्वीचा तमाशा पाहिलेला आहे, त्यांना चाळ बांधलेली नाचणारी कलाकार आवडायची. आता तुम्ही काय सांगाल, पायात चाळ बांधलेली कलाकार पाहिजे का आपल्या कपड्यातले कलाकार पाहिजे?
पायात चाळ बांधणारीच पाहिजे.
चेअरमन आहे एका सोसायटी.
पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा खूप बदल होत चाललेला, काय कशाचं लक्षण?
काय मला
चेअरमन साहेब काय बोलत नाही. जरा हे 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 जरा हे दादा आहे, तर आपण यांच्याशी पण बोलूया. शेवटी जुनी मंडळी आहेत, काय तमाशामधलं काय आवडतं?
तमाशामध्ये कलाकार आवडतात, वग आवडतो.
पुरुष का महिला कलाकार?
पुरुष.
महिला नाही आवडत?
महिला पण आवडती, पण आता जुने कलाकार आवडतात.
काय वग आवडतो?
वग आवडतो.
वग आवडतो का दुसरं कुठले फारसा आवडतो?
वग आवडतो, वग आवडतो.
काय तमाशामध्ये बदल केला पाहिजे, काय काय सांगाल?
आता हे पुढच्याला नाही आवडत नाही, आम्ही सांगितले ते.
पूर्वी पूर्वी सारखेच पाहिजे.
सांगण्याचा प्रयत्न करा, ज्यांना आवडेल त्यांना आवडेल.
अहो, पूर्वी सारखेच पाहिजे, पण आताच्या समाजाला आवडत नाही ते.
तमाशा जे कलाकार आहेत ह्या कलाकाराकडे पाहण्याचा म्हणजे प्रामुख्याने महिलांकडे लोकांचा दृष्टिकोन चांगला अजून पण नाही, कशामुळं?
ते तरुण पिढीमुळं.
तरुण पिढी बिघडते. जर आपण तरुणांकडे जाऊया, पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा जरा फरक पाहायला मिळतो. अजूनही लोकांचा तमाशातील कलाकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन फारसा चांगला नाही. प्रामुख्याने महिला महिला कलाकार म्हटलं की माणसाच्या मनामध्ये वेगवेगळ्या स्वप्न पडतात, वेगवेगळ्या कल्पना येतात, कशामुळे घडतं?
खरं तर आम्ही अकोले तालुका धामणगाव आवारे आणि धुमवाडी पंचक्रोशीतील गावचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी खरं तमाशा ठरवाय आलोय. एक गावची यात्रा वर्षातून एकदा येत असते आणि त्या ठिकाणी ग्रामदेवतेच्या यात्रेला तमाशा झाला पाहिजे अशी एक पूर्वीपारपासून आम्ही बघत आलेली कला आहे आणि आधुनिक युगाच्या काळामध्ये खरं तर यूट्यूबच्या माध्यमातून तमाशे वगैरे बघायला भेटतात, परंतु स्वतः समोर स्टेजवर बसून जिवंत कला खरं तर या कलाकारांनी जिवंत ठेवलेली आहे. जरी काही समाजामध्ये तमाशा कलाकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला तरी पण ती जिवंत कला दाखवण्याचं काम खरं तर ही लोक करत असतात.
तमाशामध्ये जिवंत काय राहिले, काय अपेक्षित आहे?
तमाशामध्ये जिवंत लावणी, वग हे होत असते. हीच कला, हाजरीचा कार्यक्रम, हीच खरं तर कला जिवंत राहिलेली आहे.
आता लोक वगाला थांबत नाहीत. तमाशा सुरू झाला की बतावणी थोडीफार घ्या, दणगळून थांबवा, डीजेवरची गाणी लावा, आपल्या कपड्यातल्या मुलींना नाचवा, तरुण पोरं धांगडधिंगा करतात. हे कशाचं लक्षण?
धांगडधिंगा जरी मुलं करत असेल हे त्यांच्या वयाचं हे म्हणावं लागेल, परंतु पन्नासच्या पुढची वयोवृद्ध माणसं आजही, मी बाकीच्या गावचं सांगत नाही, पण आजही माझ्या गावामध्ये पन्नासच्या पुढची माणसं ही वग बघण्यासाठी थांबलेलीच असतात.
महिलांचा ओढा तमाशाकडे अजून वाढत नाही.
हे तरुण मुलांच्या धांगडधिंग्यामुळं खरं तर महिलांचा वग कल्ला होणे याच्यामुळे कमी होत चालला आहे. आणि इथून पुढे खरं तर तरुणांनी हे जपलं पाहिजे की तमाशा बघायला आलेल्या आपल्याच गावातील आपल्याच कुणीतरी आया बहिणी आहे आणि वर्षातून एकदा त्या दुसऱ्याच्या गावामध्ये तमाशा बघायला जात नाही, पण आपल्या गावच्या ग्रामदेवच्या यात्रेनिमित्त गावकऱ्यांनी जो तमाशा आणलाय तो त्यांनी शांत चित्तेने बघावा असं मी तरुणांना आवाहन करतो.
सर, तुम्ही आता एक पत्रकार आहेत, तमाशाकडे कशा नजरेने पाहता, तशा की अशा?
अ, तमाशा म्हटलं तर ही लोककला आहे, ही जी काही संस्कृती आहे ही टिकली पाहिजे आणि जर ही जर टिकली जर नाही तर हे जे काही अ, कलावंत जे आहे यांचं भवितव्य देखील या यात्रेवरती टिकून राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं कला तर महत्त्वाची आहे, तमाशा नाही ती कला आहे आणि ती कलावी शेवटपर्यंत जोपासावी हेच एक पत्रकार म्हणून मी सांगेन.
काय तुम्हाला काय वाटतं, फड मालक सुपारी बुक करतात, त्यांच्या सगळ्या तारखा बुक झालेल्या आहेत, जो कलाकार असतो तो मात्र त्याला खरोखरच तेवढं मानधन मिळतं का किंवा तो समाधानी असतो का? काय सुचवाल, काय करायला पाहिजे?
समाधानाच्या बाबतीत म्हटलं तर साहेब, तसं ही लोककला असल्या कारणानं हे तसं वास्तव जर बघितलं आपण एकंदरीत या लोकांची दैनंदिन जी व्यवस्था आहे ती फार अवघड आहे. आज एका गावाला, उद्या एका गावाला, संध्याकाळी परत दुसऱ्या गावाला, आणि म्हणून ही लोककला टिकली पाहिजे. या अनुषंगानं निश्चितपणानं या कलेकडे, तमाशाच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं ज्या ज्या काही शासनाच्या बाबतीत शासनाकडून ज्या काही मदती असतील किंवा लोकांना, ही लोककला महाराष्ट्राची लोककला आहे आणि ही फार टिकली पाहिजे, फार जुनी परंपरा आहे. त्या दृष्टिकोनातनं सगळा तमाशा रसिकांनीही बघितलं पाहिजे त्याकडे आणि तमाशा मालकांनी सुद्धा त्याकडे बघितली पाहिजे आणि ही कला जिवंत राहिली पाहिजे, हीच खरी अपेक्षा आहे.
तुमच्याकडे बिबट्या असतो का?
हो, असतो.
बिबट्यात फार फार त्रास आहे बिबट्याच्या बाबतीत बोलायचं झालं तुमच्या जुन्नरच्या भागात जी परिस्थिती त्याहीपेक्षा भयावह परिस्थिती आमच्या अकोला तालुक्यात तालुक्यात आहे.
काय कसा बंदोबस्त करता?
शेजारीलच तालुका आहे, परंतु डोंगरदऱ्याचा भाग आणि थोडासा ऊसाचं प्रमाण तितकंसं नाही तुमच्या इतकं, पण कमी आहे, परंतु फार त्रास आहे. फार त्रास म्हणण्यापेक्षा सात साडेसातच्या नंतर कोणतीही महिला काय काय बाहेर न येणे, बारीक मुलं बाहेर न येणे, आपली जी पाळीव जनावरं असतील ती नट बाहेर ठेवणे आणि कुत्रा कुत्र्यासारखा जो प्राणी तो आमच्याकडे आज धामणगावसारख्या गावात आज मी तिला जर बघितलं तर पाच सहा हजार लोकसंख्येचं गाव आहे, परंतु मोजून पंधरासुद्धा कुत्र्याच्या प्रजाती आज शिल्लक वा बिबट्यामुळे ठेवल्या नाहीत आणि फार भयंकर त्रास आहे. आणि म्हणून शासनानं निश्चितपणानं याही गोष्टीवरती ठीक आहे, प्राणी मात्रांची दया केली पाहिजे, प्राणी आपण संवर्धन केलं पाहिजे, परंतु ज्या गोष्टीचा चुकीचा त्रास असेल तिचा थोडाफार बंदोबस्त शासनाने चांगल्यापैकी केला पाहिजे. मध्यंतरीच्या काळात आम्ही आमच्या ग्रामपंचायतीचा धामणगाव ग्रामपंचायत एक ठराव दिला होता का तो नसबंदीचा ठराव दिला होता बिबट्यांच्या मारण्याच्या बाबतीत आपण त्यांना बोलू शकत नाही, प्रत्येकाला जी हो आपण मागणी आपण त्यांच्या नसबंदीची निश्चितपणानं आम्ही ग्रामसभेच्या वतीनं केलेली आहे.
मागणी करू शकतो साहेब, हे पहा, आपल्या मानवाचा जीव महत्वाचा आहे. प्राण्यांची संख्या बेसुमार वाढत असेल, सर्वसामान्यांना हल्ले होत असेल आणि निर्णय घेणारे जर एसी मध्ये बसत असतील तर त्यांचा उपयोग नाही. एखाद्या दिवशी सगळ्यांनी एकत्रित येऊन एखादा बिबट्या पकडून मंत्रालयात सोडण्याची पाळी आलेली आहे. आज सर्वसामान्य माणूस अडचणीमध्ये आलेला आहे.
सोडलाच पाहिजे, पाळी नाही सोडला पाहिजे. नाही, निश्चितपणानं तुमच्या मागणीशी आम्ही निश्चितपणानं सहभागी आहोत की तो सोडला पाहिजे नाही, तो सोडायलाच पाहिजे.
महागाई काय म्हणते?
आ
महागाई काय म्हणते?
महागाईच्या बाबतीत आता आम्ही शेतकरी माणसंच आहे. महागाई जर बघितली एका तुलनेत तर फार भयंकर आहे. आज शेतीचा जर एकंदरीत खर्च काढला, पंधरा वर्षापूर्वी जी काही खताची गोण दोनशे अडीचशे तीनशे रुपयाला भेटत होती ती आज दोन हजार रुपयाला पर्यंत झाली. तीच औषधं दोनशे रुपयाची आज हजार रुपयापर्यंत जातात. आणि तीस टमाट्याची जाळी ज्या काळात तीनशे रुपये विकत होती ती आज तीनशे रुपये विकते. जी सोयाबीन पाच हजार रुपये सहा हजार रुपये विकत होती ती आज चार हजार रुपये विकते. ज्या ऊसाला ज्या पटीत शेतीचा उत्पादन खर्च वाढला त्या पटीत शेतीच्या मालाचा खर्च परवडेबल नाही आणि शेतकरी फार हयास आलेला आहे. परंतु शासन या बाबतीत निश्चितपणानं काल परवा आपल्या
सत्तेवर आम्ही आलो की कर्जमाफी करू असं म्हणाले होते, काय झालं?
हो
जुमला.
नाही जुमला जुमला नाही, भयानक जुमला मानावा लागेल. याचं कारण असं आहे की प्रत्येक जे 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 पक्षप्रमुख होते, आज महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात आले, त्यांच्यावाल्या जरा व्हिडिओ क्लिप आता व्हायरल होत आहेत निश्चितपणाने का याच्या विधान विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या काही व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहेत त्यात त्यांनी वारंवार सांगितले की आम्ही क पहिल्या बसल्यानंतर सत्तेत बसल्यानंतर पहिली कर्जमाफी करू. परंतु काल परवा जे अजितदादांनी जे स्टेटमेंट दिलं, जे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी एक सांगितलं की शेतकऱ्यांना तुम्ही चालू वर्षीच नाही, दोनही पुढच्याही वर्षी निश्चितपणानं सोसायट्या ज्या काही तुमच्या पीक कर्ज असेल ते भरण्याची व्यवस्था तुम्ही करा. ही निश्चितपणानं जुमलेबाजी आहे. आणि ह्या शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही एका बाजूला जरी कर्जमाफी सांगत असतील तर मी सुद्धा शेतकरी असताना माझं एक स्पष्ट मत आहे, आम्हाला तुमची कर्जमाफी, तुमच्यावरील पी एम किसान योजना ही कोणतीच नको आहे. परंतु आम्हाला जो काही उत्पादित शेतकरी शेतीच्या उत्पादित मालावरती हमीभाव आहे तो जर दिला तर निश्चितपणाला या कोणत्याही गोष्टीला आम्ही तुम शेतकरी म्हणून आम्ही भीक मागणार नाही. आमची करण्याची कष्ट करण्याची तयारी आहे. परंतु ते ते जर दिलं तर हे तुमचं कोणतंच नको, तुमची कर्जमाफी नको, तुमच्यावाली पी एम किसान योजना नको.
कोणतीच योजना नको, आम्हाला आमच्या हक्काचं आमच्या कष्टाचं जर दान दिलं दाम दिलं तर आम्हाला कोणतीही भीक मागण्याची गरज नाही. आणि या दृष्टिकोनातून शासनानं जर विचार केला तर आम्हाला आमच्यावाले जी शेतीतून काही उत्पन्न मिळतं ते निश्चितपणानं आमचं आम्हाला पुरेसं आहे. आणि त्या अनुषंगानं जर शासनानं विचार केला तर ही माझी मागणी जर मान्य केली तर निश्चित शेतकरी म्हणून मी त्यांचं स्वागत करेल.
ग्रामीण भागातल्या यात्रा जत्रा सुरू झाल्याने ही सगळी मंडळी काबाड कष्ट करून थोडेफार पैसे जे उरतात त्यातून गावच्या यात्रांचा उत्सव भरवतात. गावामध्ये जर ही तमाशाची कला जिवंत ठेवायची असेल तर ही सगळी मंडळी पुढाकार घेऊन तमाशाची बारी ठेवतात. तमाशाची बारी ठेवत असताना पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे. सध्या शेतकऱ्याची खूप अडचणी आहेत, महागाई वाढलेली आहेत, सरकार बनवेगिरी करतंय, शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही पडत नाही, कुठल्याही पिकाला योग्य बाजारभाव नाही, कांद्याचं निर्यात शुल्क हटवू असं म्हणाले अद्याप हटलेलं नाही, बिबट्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्याची अवस्था आज मुकी बिचारी अशी झालेली आहे. अजित पवारांनी सिंचन घोटाळा मोठ्या प्रमाणात केला असं म्हणणारे आज अजित पवारांच्या ताब्यामध्ये तिजोरीचे चाव्या दिलेल्या आहेत. विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न आहे. शेतकऱ्याची अवस्था मुकी बिचारी, पुढचं वाक्य तुम्हाला माहिती आहे. राज्य सरकारला थोडीफार जनमानाची असेल तर ह्या दीनदुबळ्या शेतकऱ्यांची, ह्या कलाकारांची काळजी घ्याल. आजही तमाशातील जे जुने कलाकार आहेत त्यांना अद्यापही मानधन मिळत नाही. ज्या बहिणींसाठी तुम्ही पैसे देतायत ते पैसे द्यायलाही तुमच्याकडे पैसे नाहीत. इतर योजना तुम्ही थांबवलेल्या आहेत. फार काळ बनवेगिरी चालणार नाही. जे वास्तव आहे ते स्वीकारा. असंच वागत राहिला तर ह्या जनतेचा तळतळाट एक दिवस तुम्हाला निश्चित भोगावा लागेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.